आमच्याकडं शेती काळी आहे, परंतु बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की काळ्या जमिनीमध्ये ड्रॅगन फ्रूट येत नाही. पण मी काही चार दोन ठिकाणी फिरलो, त्या ठिकाणी ब- बागा बघितल्या, मला त्या बागा बघून लक्षात आलं की आपल्या पण शेतात जमू शकतं.
नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. सर्वप्रथम कव्हरेज डॉट कॉमच्या परिवाराला दीपावलीच्या मी कव्हरेज डॉट कॉमचा संपादक या नात्याने तुम्हाला शुभेच्छा देतो. मी सध्या बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील गोविंदवाडी या गावामध्ये आहे. एकीकडे जर बीड जिल्ह्याला बघायला गेलं तर दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. यावर्षीचा जर पाऊस काळ सोडला तर वेळोवेळी बीड जिल्ह्याला दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागतात. या ठिकाणचा जो शेतकरी आहे तो शेतकरी कशा प्रकारे नेमका या- यांची शेती करतो, त्याचबरोबर पारंपरिक पीक जे आहे ते घेणं सोपं असतं, कापूस असेल, त्याचबरोबर जर कोणाकडे पाणी असेल तर ते शेतकरी ऊस सुद्धा घेऊ शकतो. परंतु बीड जिल्ह्यातले शेतकरी सहसा त्यातले त्यात माजलगाव तालुक्यातले शेतकरी आमच्या जास्त फळबागाकडे वळत नाहीत. परंतु मी आज ज्या ठिकाणी स्टोरी करायला आलोय ते गोविंदवाडी गावातील जे शेतकरी आहेत तुकाराम जाधवर यांची स्टोरी करत आहे. त्यांनी हा जो बाग दिसतोय त्यांची ड्रॅगन, सर्वप्रथम तुमचं आमच्या कव्हरेज डॉट कॉम मध्ये स्वागत आहे. नेमकं तुमचं संपूर्ण माहिती आहे सांगा अगोदर.
नमस्कार, मी तुकाराम जाधवर, गोविंदवाडी येथील रहिवासी आहे. आणि मी ड्रॅगन फ्रूटकडे वळण्याचं एकच कारण आहे की आमच्याकडं शेती काळी आहे, परंतु बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की काळ्या जमिनीमध्ये ड्रॅगन फ्रूट येत नाही. पण मी काही चार दोन ठिकाणी फिरलो, त्या ठिकाणी ब- बागा बघितल्या, मला त्या बागा बघून लक्षात आलं की आपल्या पण शेतात जमू शकतंय, पण प्रयत्न करायला हरकत नाही. मग मी ड्रॅगनकडे वळण्याचं कारण म्हणजे एकतर त्याला पाणी कमी लागतं, उन्हाळ्यामध्ये आमच्याकडं पाणी कमी होतं, त्यामुळं मार्च एप्रिल मे या तीन महिन्यामध्ये पाणी त्याला फार मोजकं लागतं.
हो.
एक आमच्या शेतामध्ये पंधरा दिवसाला एक दोन तास जरी मोटर चालली तरी बास होतं पाणी, इतकंच त्याला लागतं. आणि त्याला एक तर मजुरी खर्च कमी आहे, त्याला दुसऱ्या पिकासारखे जास्ती फवारण्या पण नाहीत आणि मार्केट रेट चांगला आहे, लोकांची मागणी आहे, त्यामुळे मी या पिकाकडे वळलो.
भाऊ, एकीकडे जर बघायचं झालं तर हा जो ड्रॅगन फ्रुट्स आहे ते किती एकर मध्ये लावले आणि साधारण किती याचे तुम्ही बियाणे लावले?
हे सरासरी एक एकराची बाग आहे आपली ड्रॅगनची, यामध्ये पाचशे पोल आहेत, तर जवळजवळ दोन हजार रोपं लागले त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
ते रोपं आपण तांदळवाडी, पंढरपूरकडं आहे तांदळवाडी म्हणून, तिथून आणले, कारण त्यांनी ते एक्झिक्युटिव्ह त्याच्यामधून आणले होते त्यांनी हैदराबादवरून.
हम्म.
ते ओरिजिनल बियाणं होतं आणि ते सी व्हरायटीचं बियाणं होतं.
हम्म.
मला सी व्हरायटीचं बियाणं लावण्यासाठी बऱ्याच ठिकाणी फिरलो, त्यामध्ये त्यांची एक बाग मला आवडली, त्यांच्याकडे पंधरा सोळा एकरची बाग होती, मला ती आवडली आणि तिथून मी हे बियाणं आणलं.
बरोबर. बरं, ही जो फळबाग आहे यामध्ये बरेचसे शेतकरी म्हणजे सक्सेस होत नाहीत, त्यांचे जे फळं लावलेले आहेत, बाग लावलेले, परंतु तुम्ही जे लावल्यापासून त्याचबरोबर आता फळाचं तुमची कापणी सुद्धा करताय, नेमकी कशी कशी प्रोसेस असते सुरुवातीपासून लावल्यापासून काय काय करावं?
आपण हे सुरुवात सुरुवातीला आपण एक जानेवारी दोन हजार चोवीसला लागवड केली.
हम्म.
आज जवळजवळ त्याला दोन वर्षे होत आले, दोन महिने कमीत, आणि दोन वर्षामध्ये आज आपले पाच सहा तोडे झालेले आहेत.
दोन वर्षात पाच सहा, वर्षात किती होतात?
हो, म्हणजे सुरुवातीला जे पीक येतं त्याला अठरा महिने लागतात.
हो, बरोबर.
अठरा महिने म्हणजे जून जूनला सुरू होतो बहार याचा, तो बहार त्याचा डिसेंबरपर्यंत चालतो.
हम्म हम्म
असा प्रत्येक महिन्यामध्ये सत्तर सत्तर ते ऐंशी किलोचा एक एक तोडा होतो.
हम्म.
त्या हिशोबाने आपल्याला आत्तापर्यंत तीन साडेतीन टनाचं ॲव्हरेज लागलेलं आहे आत्तापर्यंत.
बरं, सुरुवातीच्या काळात खर्च किती होतो यासाठी?
खर्च याला सुरुवातीला बियाण्याचा खर्च आहे, पोलचा खर्च आहे, त्याच्यानंतर म्हणलं तर शेणखत आहे.
हम्म. हम्म.
आपण
बरं, साधारण शेतकरी एवढा खर्च झेपू शकतो का? आता जे खरंच उत्पादनावरच त्याला हे सर्व करायचे शेती,
नाही ना, खर्च थोडा जास्त वाटतो म्हणूनच याकडे लोक वळण्यासाठी भीतात.
तुम्ही खर्च कसा केला? काय आहे तुमची पार्श्वभूमी पाठीमाग उत्पन्नाचं?
तर मी स्वतः कारखान्यामध्ये नोकरी करतो तेलगाव सुंदरनगर येथे, आणि माझा मुलगा इंजिनियर आहे, त्याच्यामुळे मला हे करणं शक्य झालं.
हम्म. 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 किती खर्च आला साधारणतः तुम्हाला आतापर्यंत?
ह्याला आतापर्यंत चार ते पाच लाख रुपये खर्च झाला एक एकरला.
चार ते पाच लाख. हम्म. काय काय पाणी देण्यासाठी कसं कुठलं पाणी देताय?
हां, आपण आपल्याकडे विहिरीचं साधन आहे आणि आपण ड्रीपद्वारे त्याला पाणी देतो.
हम्म. हम्म.
त्याला ड्रीप करावं लागलं मला.
हम्म. पाणी जास्त प्रमाणात लागतं का कमी लागतं याला?
नाही, पाणी फार कमी लागतं. इतर सगळ्या बागेपेक्षा या बागेला पाणी एकदम कमी लागतं.
कमी लागतं ना? आणि याची फवारणी हे कोणतं काय?
फवारणी साधे असतात त्याला, बुरशीनाशक वगैरे जास्त काही असे फवारणी नसतात.
हम्म. हम्म.
हे सरासरी एक वर्षामध्ये पाच सहा वेळेस बुरशीनाशक फवारावं लागते, ते काय असे फार महाग नसतात.
हम्म. हम्म.
आणि आपण सेंद्रिय खतं वापरले नाही, हे वापरलं फक्त याला शेणखत, गांडूळ खत, लिंबोळी पेंड याच्यावरच आहे आपली बाग.
बरोबर.
आपण हे इतर खतं कोणते त्याला वापरत नाहीत.
बरं, पाऊस काळ जास्त झाल्यानंतर याच्यावर परिणाम होतो का?
तर यावर्षी आपल्याकडं कमीत कमी पंधरा ते वीस वर्षामध्ये इतका पाऊसकाळ झाला की पंधरा वर्षापूर्वी इतका झाला होता. त्याच्यामुळं आज आपल्या बागेनं या वर्षी पडलेला उन्हाळा आणि आज सद्यस्थितीमध्ये चालू असलेला पावसाळा हे दोन्ही बी अतिवृष्टी झाली इथं भरपूर.
हम्म. हम्म. बरोबर.
त्या अतिवृष्टीमध्ये कुठलाही आपल्या बागेवर परिणाम नाही किंवा नुकसान नाही आपला झालेलं असं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं ही बाग आता सक्सेस होईल असं आपल्याला वाटतंय.
कितवी कापणी आज केलेली?
ही जवळजवळ आमचा पाचवा तोडा आहे आता ह्यो.
हम्म. काय बाजारभाव भेटतो याला?
बाजारभाव आपण जर बिटाला नेलं तर सत्तर ऐंशी रुपयापर्यंत भेटतो.
कुठं कुठं नेताय माल बाजारपेठेत कुठं?
तर सध्या तरी आपल्याकडं माल जरा कमी निघत असल्यामुळं आपण माजलगावलाच देतो आणि किरकोळ विक्री केली तर सव्वाशेपर्यंत चालती.
हम्म. हम्म.
किरकोळ विक्रीतून बी आपण काही माल विकलेला आहे आणि ठोक पण विकलेला आहे.
बरोबर. हम्म. आता दोन बार झालेत, काही तोडायला आलेत लाल, जर कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवायला गेलो तर हे जे आहेत हे आता आलेत तोडायला, पण जे मागे जे आहेत ते कधी येणार आहेत तोडायला?
हां, तर हां, त्याला अजून पंधरा कच्चा जे माल आहे त्याला अजून पंधरा दिवस लागतील.
हम्म.
पंधरा दिवसात तो पण माल असाच होईल या लाल मालासारखा या.
हम्म. या पुढे पुढे या बोला.
तर हे असे ह्याचे असे पंधरा पंधरा वीस वीस दिवसाला एक एक लॉट निघत असतात.
हम्म.
पहिला लॉट निघाला तोपर्यंत दुसरा लॉट मागं तयार असतो.
बरोबर आहे. बरं, आता हे काही पिकले तर याचं काय माग लागलं, म्हणजे याला फुलं फळं लागायला उशीर झाला होता का?
असे सहा सात तोडे होतात. हां, डब म्हणजे पहिला माल तयार झाल्यानंतरच दुसरे फळं लाग फळं लागतात आणि ते फळं लागल्यावर त्याला कमीत कमी तीस दिवसाचा कालावधी लागतो.
हम्म. आता माझा एक दुसरा प्रश्न आहे भाऊ, आता हे फळं तोडल्यानंतर यावर काय काय प्रोसेस करावं लागते किंवा कोणत्या फवारण्या की दुसरा माल धरावा आणि किती दिवसात धरतात?
नाही, याला कुठलीही फवारणी करावं लागत नाही, हे आपोआप लागतंय सगळं.
हम्म. हम्म.
हे फळं तोडल्यानंतर हे फळं तोडीत असताना हे फळं तोडायच्या पोझिशनमध्ये नवीन माल लागत असतो आणि नवीन नवीन माल लागल्यापासून त्याला तीस दिवस लागतात.
या पुढे या. हम्म. हम्म.
तर तीस दिवसामध्ये दुसरा माल मागं तयार होतो, ते तुटल्यानंतर लगेच त्याच्या मागं तयार.
बरोबर आहे.
असं जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत असेच प्रोसेस चालू राहते.
हम्म. बरं, हे एक एकर आहे आणि किती रुपयात म्हणला?
दोन हजार रुपये, पाचशे पोल आहेत आपले.
दोन हजार पाचशे फूट. किती किती उत्पादन आलं याला आता?
हो,
म्हणजे गेल्या वर्षी ज्यावेळेस तोडलं होतं त्यावेळेस किती झालं?
नाही गेल्या वर्षी नव्हतंच नाही, या वर्षी जूनला माल सुरू झाला ना.
बरं, हे पहिला तोडा आहे का दुसरा?
नाही आता हे जवळजवळ चौथा पाचवा तोडा आहे आपला.
नाही नाही, याच्या अगोदर माझा एक प्रश्न आहे की कितीपर्यंत उत्पादन तुम्ही म्हणला चार ते पाच लाख रुपये गेले, परंतु उत्पादन कितीपर्यंत तुम्हाला निघालं?
हो, आता उत्पादन आपण जर आज सरासरी बघितली तर आपले चार टनापर्यंतची ॲव्हरेज आपल्याला आलेलं आहे.
हम्म. बरोबर.
आणि काही आपण सव्वाशे रुपयानं पण विकला आहे, काही दीडशेनं पण विकला आहे आणि काही नव्वदनं पण विकला आहे, ऐंशीनं पण विकला आहे.
हम्म. बरोबर.
तर सरासरी आपल्याला ऐंशी जरी म्हणलं तरी चार टन निघाला आहे, तर सव्वा तीन लाख रुपयाचा माल आज तयार झाला आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि अजून दोन बार निघते ना आपले.
बरं, या सुरक्षेसाठी काही सी सी टी व्ही किंवा कोणी गडी असेल?
सुर हां, सुरक्षेसाठी आपण इथं सी सी टी व्ही बसवलेले आहेत, कॅमेरे आहेत आपल्याकडं दोन, त्याच्यानुसार याची राखण सगळी होती.
या पुढे या. हम्म. हम्म. याच या झाडाला जर बघायला गेलं तोडलेत काय आलेच नाही.
नाही, ह्याला तोडलेला माल आहे अगोदर, आणि आता फक्त हे दिसतं एक दोन फळं दिसतात का, तर हे आजच आम्ही तोडणी सुरू केली होती.
हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म.
तर काही आपल्या तिथं कॅरेट पण आता तयार आहे इथं आणि तोडणं चालू आहे आपलं.
बरोबर आहे.
तर आज आपला एक सरासरी वीस पंचवीस कॅरेट निघते ना आपले आज.
हम्म, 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 हम्म.
तर ते तोडीतच होत आम्ही, तुम्ही आला त्यावेळेस आमचं तोडणं सुरू होतं.
हम्म, बरोबर आहे.
त्याच्यामुळं आता हे इकडं सगळा बाग तुटत तुटत आलेला आहे आणि आता काही राहिलं आहे ते तोडणं चालूच आहे आमचं.
हम्म. बरं, आता साधारण या तोडीमध्ये किती माल निघाला आणि हा कुठं पाठवणार आहात तुम्ही?
तर आज जो माल निघन आपला तो आपण माजलगावला पाठवणार आहेत, बीटामध्ये विक्री होती त्याची.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि आपल्याला याच्यानंतर पुढची प्रोसेस अशी आपली की आता ज्यावेळेस आपला बाग संपन, अजून एक तोडा होईन किंवा दोन होतील हे आजचा सोडून, ते झाल्यानंतर आपण ह्याचे रोपसुद्धा तयार करणार आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
शिवहरटीचे रोप आपण तयार करणार आहेत.
हम्म.
आपल्या भागात बी काही लोक लावणार आहेत, त्यांना इतक्या दूर जायची आता गरज नाही, त्यांना आता आपल्याकडेच रोप भेटन.
हो. हम्म, हम्म. बरोबर आहे.
शिवहरटीचं रोप त्यांना आपण योग्य दरात देणार आहेत.
हम्म.
आपल्याला जिथून आणलं आपण रोप ते
बरं, हे सुरुवातीला केलं होतं भाऊ, त्यावेळेस कुणाचं मार्गदर्शन घेतलं, त्याच्याबरोबर नेमकं का डोक्यात आलं की आपण ड्रॅगन फ्रूट तोडायला पाहिजे?
नाही, मी ज्यावेळेस बघत राहिलो बाग, ह्या त्या बागा बघितल्या, सगळ्या माहित्या घेतल्या, त्यावेळेस ह्या पिकाला मजुरी कमी लागती आणि एक शाश्वत पीक म्हणून याच्याकडे बघितलं जातं.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस जून ते डिसेंबरचा कालावधी असा असतो की त्यावेळेस कोणत्याही शेतकऱ्याकडे पैसे नसतात आणि नेमकं जून ते डिसेंबरच महिन्यामध्ये ह्याचा सगळा माल येतो.
बरोबर आहे. हम्म.
त्याच्यामुळं मला ह्याच्याकडे वळा वाटलं आणि कमी श्रमात निघणारा माल आहे ना हो.
बरोबर. हम्म, हम्म. किती दिवसात निघतो एकदा तोडल्यानंतर?
तर तर ह्याचे म्हणजे ज्यावेळेस फळ ला फुल लागतंय का, फुल लागल्यापासून फळ व्हायला त्याला तीस दिवस लागतात.
हम्म. हम्म.
पहिलं फळ ज्यावेळेस तीस दिवसाला तुटतं त्यावेळेस लगेच मागं भार लागलेला असतो.
हम्म. हम्म.
असे तीस तीस दिवसाच्या अंतराने निघतात एक एक तोडी.
हम्म.
तीस तीस दिवसात. बरं, नवीन जे शेतकरी या फळबागाकडे वळणार त्यांना काय सांगाल?
अशा.
एक तुम्ही एक सक्सेस शेतकरी आता या फळबागात.
हां, तर ह्याच्यामध्ये जर समजा नवीन कुणी येणार असेल, ज्याच्याकडे समजा शेती काय आहे, कमी आहे, पाणी आहे, मग त्यांनी दुसऱ्या इतर पिकाकडे वळण्यापेक्षा ह्याच्याकडे वळावं का?
हम्म.
तर ह्याच्यामध्ये एकतर मजुरी फार कमी लागते.
बरोबर.
ह्याच्यामध्ये एक दोन माणसं घरचे जर असतील तर त्याला एक रुपया मजुरी द्यायची गरज नाही, सगळं घर घरचे.
बरोबर. तुम्ही किती जण आता घरचे स्वतः राबता यामध्ये?
तर इथं मी पण नोकरी करतो आणि सुट्टीच्या दिवशी येतो किंवा फळबाग तोडायला आले होते ते एक दिवस येतो.
हम्म.
आणि तसं आमची पत्नी पण असते आमच्या संग, कधी आता भीती वेळेस घरची, तिला जेवढं होईल तेवढी ती मदत करते, मी पण करतो.
बरोबर. हम्म. तुमची नोकरी चालू आहे का?
नोकरी माझी अजून थोडे दिवस राहिली.
मुलांची
मुलगा नोकरीला आहे ना माझा, हां कॉम्प्युटर हां कॉम्प्युटर इंजिनियर आहे तो, तो बी इकडं इकडे येत असतो ना शेती बघायला.
चालू आहे ना? त्यांचं लक्ष असतं का इकडे? हम्म. बरं, ते कॅमेरे आता बसवलेत, पण कॅमेरा या शेतामध्ये कोणी नवीन आल्यावर सायरन काय देतो का?
हो हो, कॅमेरा कोणी माणूस जर आलं तर तो लगेच कॅच करतो आणि आम्हाला मेसेज टाकतो.
हम्म.
आणि त्या कॅमेऱ्यामुळं आम्हाला ह्याचे संरक्षण करायची काही एक अडचण राहिली नाही.
या पुढे या पुढे. बरं भाऊ, दुसरा एक प्रश्न आहे, तुम्ही हा फळ फळबागात नवीन होतात, परंतु सुरुवातीला तुम्हाला काय अशा अडचणी आल्या की आल्या का?
मी सुरुवातीला बरेच बाग बघितल्यामुळं मला तेवढ्या काही कुठल्या अडचणी आल्या नाहीत.
हम्म.
ह्याच्यामध्ये फार काळजी म्हणलं तर फक्त एकच आहे की ह्याच्यात पाण्याचं नियोजन व्यवस्थित करता आलं पाहिजे.
बरोबर आहे.
उन्हाळ्यामध्ये ह्याला जर जास्त पाणी दिलं आणि ऊन जास्त जर असेल तर ह्याला सनबर्निंग नावाचा आजार होतो, त्याच्यामुळे ह्याला पाणी फार मोजकं द्यावं लागतं.
हम्म. हम्म.
दुसऱ्या पिकाच्या उलट आहे, दुसऱ्या पिकाला उन्हाळ्यात पाणी जास्त लागतं, पण ह्याला उन्हाळ्यात पाणी एकदम कमी लागतं.
बरं, हे ड्रॅगन फ्रूटचं जे आपले बियाणं आहे ते कोणत्या जातीचं आहे?
सी व्हरायटी म्हणून आहे, सी सी हायब्रिड व्हरायटी.
शिवर आहे. हम्म. याचं यामध्ये आणि दुसऱ्यामध्ये काही उत्पन्नाला फरक?
हो आहे ना, ह्याच्यामध्ये जंबू जात पण आहे.
हे चांगले का?
आपल्याकडे काही बागा आहेत जंबूच्या, तर त्या जंबूच्या बागेला उन्हाळ्यामध्ये त्यांनी त्या उन्हामुळे त्यांना बऱ्याच बागा आता मोडायला लागलेत ते लोक.
बरोबर आहे. दुसरा एक प्रश्न आहे भाऊ, आता ही गोविंदवाडी तुमच्या गावात जी आहे ती काळीची जमीन आहे, ही गंगतडीचा भाग आहे, तर हवामान कोणता आणि कोणती जमीन यासाठी उपयुक्त ठरते?
काळीची हो. तर आता आपली जमीन तर ह्याला एकदम एकशे एक टक्का सूट झालेली आहे, कारण आपले फळही फळही मोठे होतात, गोडी पण आहे, त्याला कलर पण येतोय.
हम्म. सरपंच या पुढे. हम्म. बरोबर.
आपले जवळजवळ साडेसहाशे सातशे ग्रॅमपर्यंत एक एक फळ भरलेलं आहे.
हम्म.
चारशे पाचशे सहाशे अशा रेंजमध्ये आपले फळं निघतात.
हम्म.
फळाची क्वालिटी पण एकदम छान आहे आपली, त्याच्यामुळं मागणी पण आहे.
हम्म. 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 बरं, आता सध्या ड्रॅगन फ्रूटचा आपला दर काय आहे सध्या चालू बाजारपेठेत?
म्हणजे व्यापाऱ्याचा व्यापाऱ्याचा सत्तर ऐंशी रुपये एक भार निघल आणि बागातला मग फळाचा भार संपल्यानंतर लगेच आपण पुढची प्रोसेस म्हणून रोपं तयार करणार आहेत.
हो, व्यापाऱ्याचा आहे.
तर आपल्याकडे सी व्हरायटीचे रोपं आपण इतर आपले जे शेजारी पाजारी आहेत आपल्या भागातील लोकांना पाहिजे असेल तर आपल्याकडे योग्य दरात देऊत आपण त्यांना, आणि त्यांना जे काय मार्गदर्शन लागन ते पण आपण देऊ.
हम्म.
त्यांनी कधीही फोन केला तर आपण उचलूत आणि त्यांना मार्गदर्शन करूत.
हम्म. पुढची माहिती माहिती होत नाही.
पुढे काही अडीअडचणी आल्या तर, आणि आपल्याला जी विस्तृत माहिती पाहिजे ते माझा पुतण्या तुम्हाला सांगू शकतो, तो शेतामध्ये असतो नेहमी, मी येत असतो अधूनमधून, पण तो प्रत्यक्ष इथंच असतो.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही जे आहे ते सर्व पाहता, नेमकं तुमच्याकडून देखील माहिती जाणून घेतो मी. हा जो अंतर आहे तो अंतर किती बाय कितीचा आहे?
शिवांतर सहा बाय दहाचा आहे. तर एक पोल सहा फुटावर आणि दहा फुटावर लावला आहे. आम्हाला सांगितलं होतं सांगताना की कमीत कमी सात बाय दहा करा.
बरोबर.
मग आम्ही हे जास्त खांबे बसावतो, आपल्या एक एकरमध्ये जास्त खांबे बसून कसं उत्पन्न वाढेल ह्याचा विचार करून आम्ही सहा बाय दहा केलं.
हम्म.
आणि सहा बाय दहा आम्हाला तर असं सांगण्यात आलं होतं की तुमच्या ह्याच्यामध्ये वाहन शिरायचं नाही, म्हणून एक पाटा आम्ही सहा बाय बारावर केला आहे की आपल्या हार्वेस्टिंग करून आपल्याला मध्ये वाहन आणून बाहेर नेता यावं.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही सहा बाय बारा पण एक केला आहे. आणि आज जर पीक बघायला गेलं ह्याचं तर पहिल्या आता पहिलं वर्ष आहे, ह्या वर्षी ह्या पिकाचा विषय असा होता की काही जणांना असं वाटत होतं की ह्या काळीच्या रानाला आता सांगता सांगता आम्ही दचकत दचकत ही एक एकर लावली.
बरोबर.
आमचा भाऊचा प्लॅन इथपर्यंत होता की आपल्याला हे तीन एकरचा प्लॉटच करून टाकायचा आहे.
हम्म.
परंतु आता इथं काळीच्या शेतामध्ये आम्हाला सांगताना भाऊला असं सांगितलं होतं, भाऊ तर म्हणले आपल्या शेतात येतंय का नाही. मग आम्ही म्हणलं भाऊ आपण काय करू, सुरुवातीला एक एकरचा प्रयोग करून बघू आणि एक एकरचा प्रयोग जर जमला आपला तर नंतर आपण दहा एकर करू. पण आम्ही आज ह्या काळीच्या जमिनीत कमीत कमी वीस ते पंचवीस फूट काळी या.
बरं, मला दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे आता ह्या वर्षी सांगितलं की भाऊंनी साडेतीन लाखाचं उत्पादन झालंय, पुढच्या वर्षी किती वाढ होईल वाटते उत्पन्नात?
आता ह्या वर्षी इतका पाऊस काळानं मारा म्हणजे आज जर बघायला गेलं बीड जिल्ह्यामध्ये तर इतका अतिवृष्टी पाऊस झाला आहे. आमची बाग तुम्ही पावसामध्ये आमच्यापाशी फुटवीत, आमची बाग अर्ध्यापर्यंत भेट अशी भरून होती आणि ही बाग अर्ध्यापर्यंत असताना आज ही बाग इतकी जाऊन सुद्धा आम्हाला तीन साडेतीन टन तोडा झालाय.
हो. हम्म. हम्म, हम्म,
आमची अपेक्षा तर पहिल्या वर्षी एवढी होती, एवढा खर्च करून आजचा ह्याचा खर्च जर बघितला तर पाच ते साडेपाच लाख रुपये खर्च झालाय एक दोन वर्षाचा.
बरोबर.
एक वर्ष तर आम्हाला ह्याचं पीकच नाही, अठरा महिन्याच्या नंतर पीक चालू झालंय. आता इतकं हे होऊन सुद्धा आम्हाला साडेतीन टन माल निघलाय. आमची अपेक्षा होती सात ते आठ टन माल निघन, साडेतीन टन माल निघलाय तरी आम्हाला त्याचं उत्पन्न चांगलं वाटतंय. आणि ह्या नवीन उत्पन्नाकडे शेतकऱ्यांना शंभर टक्के वळावं, कारण हे नवीन दिसतंय. आज वाटतंय की बा ड्रॅगन फ्रूट येणार नाही, हे पीक येणारं पीक नाही, परंतु तीस रुपये जरी किलो गेलं तरी शेतकऱ्याला परवडणारं वाहन आहे.
हम्म. हो.
कारण आपण पारंपरिक
बरं, आता ऐका ना, माझा माझा दुसरा प्रश्न आहे. मी काय म्हणलं, या वर्षी आता इतकं उत्पादन निघलं, इतका पाऊस काळ असून देखील तुम्ही म्हणतात की नुकसान झालं आमचं, तर पुढच्या वर्षी किती उत्पादन निघेल काय वाटतं?
आमचा सरासरी अंदाज आहे पुढच्या वर्षी तर यंदा साडेतीन टन निघलंय, पुढं आम्ही दहा टनाच्या पुढे जाऊ,
दिप्पट तिप्पट
दुप्पट तिप्पटपर्यंत जायला पाहिजे. या वर्षी होतं आमचं आमचं ह्याच वर्षी टार्गेट होतं, कारण हे फळं आम्ही लावताना एक एक कांडी होती.
इतकं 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 कसं वाढेल?
आज ह्याचा तुम्ही विस्तार बघा कितपर्यंत गेला आहे. एका झाडाचा विस्तार जर आज बघायला गेलात तुम्ही, हो तो विस्तार आहे का तो भरपूर झालाय ना.
इकडे या मागे या मागे हो.
म्हणजे ह्या लेवलला विस्तार
अगोदर अगोदर लावताना फक्त एकच फांदी होती.
एक फांदी होती, ही फांदी आम्ही खाली बुडापर्यंत इथपर्यंत आणली. आज ही फांदी इथून एवढा विस्तार झालाय, ह्याचा अर्थ असं वाटायला आम्हाला की आम्हाला इतका विस्तार आम्ही जे दाखविला तज्ज्ञ लोकांना ज्यांच्या फळबागा इथून माग घेतल्यात त्यांनी आम्हाला सांगितलं कमीत कमी पाच ते सहा टन माल निघाय पाहिजे, सात टनापर्यंत जायला पाहिजे. एवढा विस्तार होऊन फक्त पावसाच्या अभावी हा माल आम्हाला साडेतीन टन निघलाय, नाहीतर हा माल कमीत कमी दहा सात ते सात टन निघायच पाहिजे होता.
बरं, दुसरा एक प्रश्न आहे. आता ही बाग लावली तुम्ही, एकदा लावल्यानंतर किती वर्षाचं उत्पादन घेऊ शकतो आपण?
आता ज्यांनी ज्यांनी अनुभव घेतलाय त्या लोकांचं सांगणं की वीस वर्षाचा, परंतु आम्हाला ह्या बागेचं आणि नुकसान कुठेही न होता आम्हाला असं वाटतंय की ही बाग कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष चालायच पाहिजे.
आपण ज्यांचे संवाद साधला ते या ठिकाणी मी अ, बीडमधील माजलगाव तालुक्यातील गोविंदवाडीमधील जे ड्रॅगन फ्रुट्स फळबागातील जे सक्सेसफुल शेतकरी होते, अ, हे तुकाभाऊ असतील, त्याचबरोबर अ, भाऊ, त्याचबरोबर प्रताप भाऊ जाधवर असतील आणि त्यांचे जे पुतणे आहेत आनंद जाधवर यांच्यासोबत संवाद साधलेला आहे. नक्कीच त्यांचं एक म्हणणं आहे की एकदा जर हे पीक घेण्यात आलं तर वीस वर्षापर्यंत हे पीक नंतर त्यावर उत्पन्न घेऊ शकतो. त्याचबरोबर पाणी देखील जास्त प्रमाणात या पिकासाठी जे आहे ते लागत नाही. त्याचबरोबर त्यांचं एक म्हणणं आहे की जो नवीन शेतकरी आहे त्यांनी सुरुवातीच्या काळात थोडा खर्च होतो, परंतु जर अ, फळबागाकडे जर वळायचं असेल तर नक्कीच या ड्रॅगन जे फ्रुट्स आहेत या ड्रॅगनच्या फळबागाकडे प्रत्येक शेतकऱ्याने वळायला पाहिजे, असं देखील या ठिकाणी जे अ, प्रगतशील त्याचबरोबर सक्सेसफुल शेतकरी म्हणता येईल त्यांना हे तुकाभाऊ जाधवर असतील, त्याचबरोबर प्रतापभाऊ जाधवर यांनी सांगितलेलं आहे. कव्हरेज डॉट कॉमचे ही हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी जर हा व्हिडिओ तुम्ही कव्हरेज डॉट कॉमच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करा, त्याचबरोबर यूट्यूबला पाहत असाल तर कव्हरेज डॉट कॉमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.